तर maharashtra सरकार योजना दूत करताय. maharashtra सरकारच्या योजना सामान्य माणसाला घरी जाऊन सांगण्यासाठी योजना दूत ही नेमणूक आता करताय. म्हणजे काय अवस्था आहे सरकारची, की सरकारनं काय केलं. आता हे पगारीवर माणसं ठेवून आता सामान्य माणसाच्या घरापर्यंत जाऊन त्यांना सांगायचं म्हणजे maharashtraतल्या जनतेचा विश्वास या सरकारवरचा उडालेला आहे. याच्यात यापेक्षा दुसरं काही सिद्ध होतं असं मला वाटत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळतो, सरकार मंत्र हवेमुळं. गेल्या आठवड्यात माझ्याकडे आपला शेतकरी आला होता, तो म्हणाला हवेनं आंबा पडत नाही, झाडाला लागलेला आंबा वैजनाथराव, आणि सरकार म्हणतं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळतो. अशी अवस्था या maharashtraमध्ये या सरकारनं करून ठेवलेली आहे. आता यांना विचारावं लागेल की नाही, कुठं नेऊन ठेवलाय maharashtra माझा? विचार.